यावन रावण की सभा संभू बंधो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेलो रणरंग. जो रवी छवी लखत ही, खद्योत होत बदरंग, तो तुव तेज निहारिके, तखत त्यजत औरंग. शंभूराजांच्या शौर्यापुढं औरंगजेब कसा गुडघे टेकून बसलाय हे सांगणाऱ्या ह्या ओळी आहेत शंभूराजांसोबत सावलीसारख्या राहणाऱ्या छंदोगामात्य म्हणजेच कवी कलशांच्या. इतिहासात कविकलश, कुब्जाकलश, कुब्जा कलूष इत्यादी विचित्र नावाने ओळखल्या जाणाऱ्या ह्या कवी कलशाने शंभूराजांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची साथ दिली. त्यांच्या प्रत्येक निर्णयात समर्थन दिलं आणि मैत्री कशी असावी याचं उत्तम उदाहरण आजच्या पिढीला दिलं. छावा चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींची कल्पना आलीच आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की हे कवी कलश नेमके कोण होते, ते कुठून आले होते आणि ते शंभूराजांच्या इतक्या जवळचे कसे झाले, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय the mic check. कवी परमानंद यांनी लिहिलेल्या अनुपुराण या ग्रंथानुसार इसवी सन 1666च्या ऑगस्ट महिन्यात शिवरायांनी मोठ्या चतुराईने आग्र्याहून सुटका करून घेतली. महाराजांना माहीत होतं की जेव्हा औरंगजेबाला आपल्या सुटकेची माहिती मिळेल त्यावेळी तो त्याचं सैन्य दक्षिणेत रायगडाच्या दिशेने पाठवेल. त्यामुळे महाराज सरळ स्वराज्यात न येता मथुरेला गेले. तिथं मोरोपंत पिंगळे यांची मेहुणे असणाऱ्या कृष्णा व केशवपंत या ब्राह्मण कुटुंबियांकडे थांबले. पुढच्या प्रवासात दगाफटका होण्याची शक्यता नाकारता येत नाही हे लक्षात घेऊन महाराजांनी शंभूराजांना काही काळ मथुरेतच राहण्याचं सांगून पुढील व्यवस्था लागल्यानंतरच रायगडाकडे येण्यास सांगितले आणि इथंच एंट्री होते ती कवी कलशाची. आपण इथून गेल्यानंतर शंभूराजांसोबत परिसराची माहिती असणारा आणि त्यांच्या वयाशी मिळता जुळता एखादा मुलगा असावा या उद्देशाने शिवरायांनी शंभूराजांसोबत राहण्यासाठी कवी कलशाची नियुक्ती केली. त्यावेळीपासून ते आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत शंभूराजे आणि कवी कलश सोबतच होते. काही इतिहासकारांच्या मते कवी कलश शंभूराजांच्या आयुष्यात महाराज आग्र्याच्या कैदेत असताना आले, तर काहींच्या मते शिवरायांच्या राज्याभिषेकावेळी, तर काहींच्या मते शिवरायांच्या निधनानंतर. पण परमानंदांच्या शिवभारत या विश्वासू ग्रंथानुसार कवी कलश शंभूराजांच्या आयुष्यात मथुरेतच आले होते हे स्पष्ट होतं. आता जाणून घेऊया हे कवी कलश होते तरी कोण? तर कलश हे उत्तर प्रदेशमधल्या प्रयागराज येथील कन्नौजी ब्राह्मण होते. ते शाक्त पंथाला मानणारे होते आणि त्याचमुळे नंतर त्यांच्यावर शंभूराजांवर जादूटोणा केल्याचे आरोपही करण्यात आले होते. त्यांची मूळ भाषा ही ब्रजभाषा होती आणि सोबतच त्यांची हिंदी, संस्कृत आणि नंतर मराठीवरही चांगलीच पकड होती. त्यांच्या ब्रज भाषेतील अनेक रचना प्रसिद्ध आहेत. ते शीघ्र कवी असल्याने एखाद्या घटनेवर त्वरित कविता करत. शंभूराजेही लहानपणापासूनच कलासक्त होते, त्यामुळेच त्या दोघांची मैत्री घट्ट होत गेली.
शिवरायांच्या निधनानंतर अष्टप्रधान मंडळी आणि सोयराबाई शंभूराजांच्या राज्याभिषेकाच्या विरोधात होते. त्यांनी शिवरायांच्या अंत्यविधीही शंभूराजांच्या हातून होऊ नये याची पुरेपूर काळजी घेतली होती. परंतु नंतर सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि इतर मंडळींनी स्वराज्य हित लक्षात घेत शंभूराजांचा राज्याभिषेक घडवून आणला. राज्याभिषेकानंतरही शंभूराजांना जास्त दिवस सत्तेवर टिकू द्यायचं नाही या मनसुब्याने मंत्री खलबत करतच होते. कवी कलश शंभूराजांना व्यसनाधीन बनवत आहेत, ते त्यांना मद्य, गांजा व इतर मादक पदार्थांचे सेवन करायला लावतात, अशा प्रकारच्या अफवा पसरवण्यात आल्या, ज्या कारणाने कवी कलशांनी स्वराज्य सोडून जाण्याचा निर्णय घेतला. पण संभाजी महाराजांनी त्यांना जाऊ दिलं नाही. कलश फक्त कविताच करायचे असं नाही, तर कलशांनी स्वराज्यात अनेक मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या होत्या. शंभूराजांनी त्यांना 1684 ते 1685च्या दरम्यान अत्यंत महत्त्वाचं असणारं कुल अख्त्यार हे पद देऊन अष्टप्रधान मंडळात सहभागी करून घेतलं. प्रत्येक निर्णयात शंभूराजे कलशांचा सल्ला घ्यायचे, महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या सोपवायचे. अर्थात यामुळे इतर मंत्र्यांचा चांगला जळफळाट व्हायचा. शंभूराजांनी कलशांकडे विशाळगड परिसराची जबाबदारी दिली होती. कलश स्वतः युद्धशास्त्रातही पारंगत होते. 1684ला रायगडाच्या पायथ्यावर कलशांनी शहाबुद्दीन खानासोबत युद्ध करून त्याला पराभूत केलं होतं. विशाळगडाच्या युद्धातही त्यांनी भाग घेतला होता, पण यात त्यांचा पराभव झाला होता. सोबतच त्यांनी 1683मध्ये गोव्याच्या पोर्तुगीजांसोबत झालेल्या युद्धात शंभूराजांसोबत पराक्रम गाजवला होता. त्यानंतर झालेल्या तहाची बोलणी करण्यासाठी शंभूराजांनी कलशांना पाठवलं होतं. त्या व्यतिरिक्तही त्यांनी इतर अनेक तहांची बोलणी केली होती, ती यशस्वीरित्या पूर्णही केली होती. कवी कलश ह्या सर्व तहांची बोलणी स्वराज्याच्या जास्तीत जास्त हिताची होईल हेच बघत होते. बाकी मंत्री जेव्हा माणसं फोडत होते तेव्हा कलश शंभूराजांसाठी महाराष्ट्रभरातून माणसं जोडत होते. स्वराज्याची संकल्पना लोकांना समजावून सांगत होते आणि शंभूराजांना साथ देण्यासाठी तयार करत होते. आता कलश हे शाक्तपंथी होते, त्यामुळे त्यांच्यावर अनेक आरोप झालेत. ते जादूटोणा करायचे, रेड्याचा बळी देऊन त्याच्या रक्ताने ओल्या झालेल्या कातडीवर बसून अनुष्ठान करायचे, वेगवेगळे व्यसन स्वतः करायचे आणि शंभूराजांनाही करायला लावायचे, असे अनेक उल्लेख वेगवेगळ्या बखरीतून केले गेले आहेत. पण ज्याचा वास्तविकतेशी काही एक संबंध नाहीयेत अशा त्या बखरी आहेत. शंभूराजांनी कलशांना छंदोगामात्य ही पदवी दिली होती. ते कवितेचा छंद जोपासायचे म्हणून त्यांना ही पदवी देण्यात आली होती असं म्हटलं जातं. पण वेदांचाही अर्थ छंद असाच होतो आणि गामात्य या शब्दाचा अर्थ अभ्यास असणारे असा होतो. कलशांचा वेदांचाही अभ्यास असावा म्हणून त्यांनाही ही पदवी देण्यात आली होती. मग कलश हे शंभूराजांच्या शेवटच्या काळापर्यंत त्यांच्यासोबत होते याबद्दल जेव्हा आपण विचार करतो तेव्हा कसबा संगमेश्वरची लढाई लक्षात घेणं महत्त्वाचं ठरतं. मोजक्यात सैन्यासह न्यायनिवाड्यासाठी गेलेल्या शंभूराजांच्या ठिकाणाची खबर त्यांच्या मंत्रिमंडळातील काहींनी स्वराज्याशी फितुरी करत औरंग्याला दिली. छावा सिनेमात दाखवल्याप्रमाणे यात शिर्केबंधूंचाही सहभाग होता. कसबा संगमेश्वरमध्ये मुकर्रब खान आणि शंभूराजांमध्ये युद्ध झालं. त्यावेळी मुकर्रब खानाकडं 3000चा सैन्य होतं आणि शंभूराजांकडं फक्त 300. पण तरी ते 300 मावळे शंभूराजांसह यवनांवर तुटून पडले. बघता बघता एक एक मावळा धारातीर्थी पडत गेला आणि शंभूराजही चोहीकडून घेरले गेले. शंभूराजांना बेड्या घालण्यात आल्या, सोबत कवी कलशांनाही बेड्या घालण्यात आल्या. मराठ्यांच्या राजाच्या अंगात विदूषकाचे कपडे घालून कराड मार्गे बहादूरगडापर्यंत धिंड काढून नेण्यात आलं आणि महाराष्ट्रभरातले सरदार जे स्वराज्याला फितूर झाले होते ते निमूटपणानं हे सगळे बघत बसले होते. शंभूराजांचं मन परिवर्तन करायला औरंगजेबाला जमलं नाही, म्हणून त्यानं कलशाला आपल्यात सामील होण्यास सांगितले. वेगवेगळे आमिषही देण्याचा प्रयत्न केला, पण कलश काही झुकले नाहीत आणि शेवटी शंभूराजांसोबतच कलशांचाही करुण अंत झाला. स्वराज्यासाठी महत्त्वाचे योगदान दिलेल्या कलशांच्या वाट्याला मृत्यूनंतरही अपमानच आला. वेगवेगळ्या कादंबऱ्या, नाटकं, बखरींच्या माध्यमातून शंभूराजांप्रमाणेच त्यांचीही बदनामी सुरूच राहिली, जी आजही पूर्णपणे संपलेली पाहायला मिळत नाही. तर कवी कलशांबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, the mic चेकला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.